महाराष्ट्र राज्याची राजभाषा कोणती?
मराठी.
अ, शेकरू मोठी खार हा टिंबटिंब राज्याचा राज्य प्राणी आहे.
महाराष्ट्राचा.
भारताचा राष्ट्रीय प्राणी कोणता?
वाघ.
मराठी वर्णमालेतील किती स्वर आहेत?
बारा स्वर.
खालीलपैकी कोणता स्वर इंग्रजी वर्णमालेत नाही? A B I O.
B.
Very good. Maharshi Vyas यांनी कोणता ग्रंथ लिहिला?
महाभारत.
एक ते दहा पर्यंतच्या संख्याची बेरीज किती?
पंचावन्न.
टिंबटिंब हे भारताचे राष्ट्रगीत आहे.
जनगणमन.
महाराष्ट्रातील संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता?
सिंधुदुर्ग.
भारताचे चलन कोणते?
रुपया.
महाराष्ट्रातील थंड हवेचे ठिकाण कोणते?
महाबळेश्वर.
खालीलपैकी कोणते ज्ञानेंद्रिय नाही? डोळे, कान, हात, जीभ.
ज्ञानेंद्रिय का हात.
हात.
थांब थांब.
हा. केसरी, पांढरा व टिंबटिंब हे तिरंग्याचे रंग आहेत.
हिरवा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेल्या वर्तमानपत्राचे नाव काय?
मुकनायक.
वनस्पती आपले अन्न टिंबटिंबमध्ये तयार करतात.
पानामध्ये.
स्कर्वी हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या अभावामुळे होतो?
क.
खालीलपैकी कोणती संख्या समसंख्या आहे?
चार.
टिंबटिंब हे भारताचे राष्ट्रीय चिन्ह आहे.
अशोक चक्र.
कोणत्या जिल्ह्यातील द्राक्ष महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत?
नाशिक.
संत तुकाराम महाराजाचा कोणता ग्रंथ प्रसिद्ध आहे?
संत तुकाराम का?
हा, Very good.
तुकाराम गाथा.
हां
इंद्रधनुष्यात किती रंग आहेत?
सात.
जागतिक कामगार दिन कधी साजरा केला जातो?
एक मे.
पोलादी पुरुष असे कोणास म्हटले जाते?
पोलादी पुरुष का?
हा,
हां, सावकाश.
पर्याय सांगू का?
हां, पर्याय थांबा थांबा थांबा. पर्याय सांगा, पर्याय सांगा.
पोलादी पुरुष असे कोणास म्हटले जाते?
सरदार वल्लभभाई पटेल.
Very good. एक तासात टिंबटिंब मिनिटे असतात. एक तासात टिंबटिंब मिनिटे असतात.
सात.
टिंबटिंब हा पृथ्वीचा उपग्रह आहे.
चंद्र.
कोरोना रोगाचे भारताने दिलेले नाव काय?
चीन नाही.
कोरोना रोगाचे भारताने.
कोविड नाईन्टीन.
Very good. टिंबटिंब रोजी जागतिक महिला दिन साजरा केला जातो.
जागतिक जागतिक आठ मार्च.
महिला दिन. Very good. मुख्य ऋतू किती आहेत?
मुख्य ऋतू का तीन.
हा, Very good. आपले राष्ट्रीय गीत कोणते कोणी लिहिले?
राष्ट्रीय गीत का बंकिमचंद्र चटर्जी.
हं. पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करण्यास किती वेळ लागतो?
चोवीस तास.
लोकहितवादी म्हणून कोणास संबोधले आहे?
लोकहितवादी का?
हा
लोकहितवादी हा लोक गोपाळ हरी देशमुख.
हा टिंबटिंब दिवसाचा एक आठवडा होतो. टिंबटिंब दिवसाचा एक आठवडा.
एक आठवडा सात.
हा हा. बाल दिन केव्हा साजरा केला जातो?
बाल दिन का
हा,
चौदा नोव्हेंबर.
Very good.
Very good.
निळा व पिवळा रंग एकत्र केल्यावर कोणता रंग तयार होतो?
हिरवा.
हां.
टिंबटिंब हा जिल्हा केळीसाठी प्रसिद्ध आहे.
केळीसाठी का जळगाव.
जळगाव. शून्य शून्याचा शोध कोणी लावला?
आर्यभट्ट.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म केव्हा झाला?
चौदा चौदा एप्रिल चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी झाला.
हा. व्हेरी गुड. लातूर जिल्ह्यात कोणत्या ठिकाणी लेणे आहेत?
खरोसा.
टिंबटिंब महिन्यात हिवाळा ऋतू सुरू होतो.
हिवाळा ऋतू का?
हं.
जानेवारी.
थांब थांब थांब, परत एकदा.
पर्याय सांगतो, मे, मार्च, नोव्हेंबर, फेब्रुवारी, चारपैकी एक.
चार पैकी.
परत एकदा ध्यान कर.
टिंबटिंब महिन्यात हिवाळा ऋतू असतो.
थंडी कधी सुरू होते?
मे, March, November, February.
November.
हा, Very good.
Very good.
शाबास. <laughs>
महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी कोणती?
पुणे.
कोरोना हा रोग प्रथम कोणत्या देशात आला?
चीन.
Very good.
Dnyaneshwar हा ग्रंथ कोणी लिहिला?
ज्ञानेश्वर का?
हं.
ज्ञानेश्वरी.
ज्ञानेश हा, संत ज्ञानेश्वर.
ज्ञानेश्वरी.
भारताचे पितामह कोणास म्हणतात?
ज्ञानेश्वर सांगितलं अगोदर.
भारताचे पितामह का?
हं.
भारताचे पितामह होय दादाभाई नौरोजी.
हं.
हा.
शाबास, व्हेरी गुड. <laughs>
पन्नास पैकी पन्नास मार्काचे उत्तर हा.